Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Ganesh Wankhede, S V agro solution प्रतिनिधी. आज आपण या ठिकाणी एसव्हि अॅग्रो सोल्युशन वापरले एसव्हि अॅग्रो सोल्युशनच्या तंत्रज्ञान वापरलेल्या ऊसाच्या प्लॉटवर आलेलो आहोत. तर त्या प्लॉटला कशा प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत आपण या ठिकाणी आपण ते जाणून घेणार आहोत. नमस्कार दादा, आपण या ठिकाणी एसव्हि अॅग्रो तंत्रज्ञान वापरलेले होते, तर त्या ठिकाणी तुम्हाला रिझल्ट कसे आलेले आहेत त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नमस्कार. रिझल्ट
सुरुवातीला आपण काय काय केलं होतं, काय नाही, काय सांगाल तुम्ही त्याबद्दल?
सुरुवातीला मी फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर मायक्रो हे खतात भेसळ करून अं, वापरलं होतं.
हां हां वापरलं होतं समजा. सुरुवातीला शेतकऱ्यांनी S V Fruiter, S V Canter आणि मिस्टर मायक्रो हे खतामध्ये वापरलं होतं त्यांनी बेसल डोसमध्ये. त्याच्यानंतर दादा तुम्ही काय केलं होतं?
त्यानंतर मी एस पी फिफ्टी नाईन आणि S P tripper हे याची डायरेक्ट
हां, S V K drip ड्रेंचिंग केली होती, आळवणी केली होती. तर त्याच्यानंतर शेतकरी दादांनी एस व्ही फिफ्टी नाईन आणि एस व्ही के ड्रिप या दोन्ही आपले जे काही एस व्हीचे मॉलिक्युल आहेत याची आळवणी केली होती. तर ती आळवणी केल्याच्या नंतर अतिशय सुंदर प्रकारची या ठिकाणी पांढरी मुळी वगैरे निघली होती चांगली. पांढरी मुळी आपण बघू शकता खाली, चांगल्या प्रकारची पांढरी मुळी या ठिकाणी निघली होती आणि वाढही चांगली झालेली आहे. तुम्ही ऊस बघू शकता, चांगल्या प्रकारचा अपटेक या ठिकाणी झालेला आहे. त्याच्यानंतर दादा आपण एक फवारणी घेतली होती ऊसाला, तर त्या फवारणीमध्ये काय घेतलं होतं आपण?
ऊसाला फवारणी आम्ही कॉफीज आणि केटॉनची फवारणी एक एकरी एकरी सात आठ पंप केली.
हां, त्याच्यानंतर आपण हां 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 त्याच्यानंतर आपण या ऊसाला फवारणी घेतली होती एसव्हि किटोन आणि एस व्ही कॉफीची. त्याच्यामध्ये बी चांगली काळोखी ऊसाला चांगली आलेली आहे, पत्ता रब झालेला आहे चांगला. त्याच्यानंतर पत्त्याची साईज पण वाढलेली आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपण परत एक आळवणी घेतली होती दादा.
हो,
हां, तर ती आळवणी कोणती घेतली होती आपण तुम्ही सांगू शकता?
मिस्टर आळवणी मिस्टर मायक्रो आणि मिस्टर
मिस्टर मायक्रो आणि या ठिकाणी आपण मिस्टर मायक्रो आणि शुगरबनची आळवणी या ठिकाणी आपण घेतलेली होती.
शुगर बन.
तर त्यामध्येही त्याचाही चांगला रिझल्ट आलेला आहे. तर आपण सुरुवातीचं सांगायचं जर झालं सुरुवातीपासून परत एकदा, तर आपण या ठिकाणी एसव्हि फ्रुटर, कॅन्टर आणि मिस्टर मायक्रोजी हे खतामध्ये वापरलेलं होतं. तर याच्यामध्ये तुम्ही रिझल्ट पाहू शकता, अतिशय चांगल्या प्रकारचे रिझल्ट आलेले आहेत. फुटवा सकट उसाला चांगला आहे आणि काळोखी वगैरे वाढ चांगली झालेली आहे, पत्ती रब झाली झालेली आहे. याच्यामध्ये चांगलं इम्युनिटी पॉवर म्हणा तुम्ही ऊसाची किंवा बुवा ऊस रगाट झालेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगसाल बुवा की एस व्हीचं जे काही आपलं तंत्रज्ञान आहे हे कशा प्रकारचं आहे, चांगलं आहे, कसे रिझल्ट आहेत काय वगैरे?
अतिशय उत्कृष्ट असे रिझल्ट आहे.
हां
त्याचा ट्रायल मी स्वतः घेतलेली आहे. त्यानंतर मला रिझल्ट एक महिन्यातच मला लगेच जाणवलेला आहे. मी हा प्लॉट आणि माझा दुसरा प्लॉट आहे ते, ते तुम्हाला तर दाखवलेलंच आहे मी ते फरक.
हां हो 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 बरं, तो हा प्लॉट आणि जो तुमचा दुसरा प्लॉट आहे समजा, तर या प्लॉटमध्ये आणि तुमच्या जे दुसरा तुम्ही स्वतः प्लॉट केला त्याच्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटतो की बुवा जसं हां रिझल्ट कसे आहेत दोन्हीपैकी जसं?
एसव्हीचे प्रोडक्ट माझ्या शेतकऱ्यांना विनंती आहे की बुवा मोठा फरक आहे. आता हा ऊस पाहिला तर खूप ह्याची उंची वाढलेली आहे.
हां हां वाढ वगैरे चांगली झालेली आहे, काळोखी आहे, त्याच्या हां
त्याची दुसरा प्लॉट पाहायला गेला तर हा कमी त्याची वाढ झालेली नाही.
त्याची वाढ चांगली एवढी झालेली नाही, तुम्हाला वाटावाशी जशी अशी एवढी वाढ झालेली नाही समजा.
हा,
बर, त्याच्यानंतर बा <clears throat> आपण जे हां
पानांच्या साईज पण अशी मोठी झालेली आहे.
पानांची साईज सगट वाढलेली आहे शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहू शकता पानांच्या साईजमध्ये
हा, आणि हिरवळसर आऊस राहिलेला नाही, सगळीकडे हिरवळ आहे.
कुठल्याही प्रकारचा पिवळेपणा या ठिकाणी राहिलेला नाही. हे सगळं ऊस एकदा दाखवून द्या दादा. तर दादा तुम्हाला महाराष्ट्रातला सर्व शेतकरी तुम्हाला पाहत आहे, तर तुम्ही ॲज अ मी कंपनीचा एम्प्लॉय म्हणून तुम्ही सांगू नका, मी तुमच्यासमोर एक शेतकरीच बोलत आहे आणि तुमचे मनोगत ऐकायचे आहेत समजा म्हणून, तर तुम्ही तुमच्या मनाने सांगा की बा तुम्ही समाधानी आहात का नाही जसं आपलं मालिक वापरून.
मी शेतकरी बांधवांना एवढंच सांगतो की ह्या प्रोडक्टचा तुम्ही वापर करून बघा, न शंभर टक्के तुम्हाला रिझल्ट येईल आणि उत्पन्नात शंभर टक्के भर होईल. हा मी एक शेतकरी म्हणून गॅरंटीने तुम्हाला सांगतो, कारण मी दोन प्लॉट हे करून पाहिलेले, एक विदाऊट एसव्ही आणि एक एसव्ही.
हां हां
त्यानंतर मला रिझल्ट आल्यानंतर मी छाती ठोकपणे सांगतो की एसव्हीच्या रिझल्टला प्रोडक्टला रिझल्ट आहे शंभर टक्के.
रिझल्ट चांगले आहेत.
हो, तर मी सर्व शेतकरी बांधवांना विनंती करतो की तुम्ही आता दहा एकरातल्या निदान एक एकराला गाव आहे ना, तुम्ही ट्रायल करून बघा, तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट भेटणार.
तर बरं, म्हणजे अशा प्रकारे तुम्ही तुमचं समाधान चांगल्या प्रकारचं समाधान झालेलं आहे की बुवा एसवीचं तंत्रज्ञान वापरून आपला कुठंतरी फायदा होईल असं तुम्हाला समजा इच्छा आहे किंवा तुमचा झालेला आहे समजा फायदा.
हो हो हो, झालेला आहे.
हां, बरं बरं ठीक आहे, चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.